नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह चांदवड, मनमाड, येवला, येवला अंदरसूल, लासलगाव, विंचूर येथील आजचे 1 जून 2024 रोजीचे कांदा बाजारभाव मित्रांनो पाहूयात. आज संपूर्ण नाशिक जिल्ह्यात कांदा बाजारभाव काय निघाला. मनमाड येथून सुरुवात करू. उन्हाळा कांद्यासाठी 400 क्विंटल आवक दाखल झाली. 451पासून ते जास्तीत जास्त 1941पर्यंत कांदा विकला. सरासरी 1500 रुपयापर्यंत उन्हाळा कांदा मनमाड बाजार समितीमध्ये विकला. पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळा कांद्यासाठी 18,300 क्विंटल आवक दाखल झाली. 400पासून 2415 रुपयापर्यंत कांदा विकला. सरासरी 2000 रुपये प्रति क्विंटल उन्हाळा कांदा आज या बाजार समितीमध्ये विकला गेला आहे. चांदवड मार्केटमध्ये 6500 क्विंटल आवक दाखल झाली. 900पासून 2246 तर सरासरी 1880पर्यंत उन्हाळा कांदा चांदवड मार्केटमध्ये आज विकला गेला. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळा कांद्यासाठी 8400 क्विंटल आवक दाखल झाली. 700पासून ते 2200 रुपयेपर्यंत सरासरी 2000 रुपयेपर्यंत उन्हाळा कांदा लासलगाव विंचूर मार्केटमध्ये आज प्रति क्विंटलला विकला. येवला अंदरसूल येथे उन्हाळा कांद्यासाठी 500 क्विंटल आवक दाखल झाली. 500 रुपयेपासून 1990, त्याचबरोबर सरासरी 1700पर्यंत येवला अंदरसूल मार्केटमध्ये कांदा विकला गेला. तसेच मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे उन्हाळा कांद्यासाठी 4500 क्विंटल आवक दाखल झाली. 700पासून 2040 तर सरासरी 1750पर्यंत उन्हाळा कांदा इथे विकला गेला आहे. तर मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा.